श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज पाहूया तुमच्यासाठी काय आहे स्वामींचा संदेश. जर तुम्हाला संदेश आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, कोणतीही गोष्ट साध्य करता येते. करोडो लोकांनी ती साध्य केली आहे. प्रश्न एवढाच आहे की ती मिळवण्यासाठी गरज पडेल तेवढे कष्ट उपसण्याची तयारी आहे का? लक्षपूर्वक आजचे स्वामी संदेश आहे. त्यानंतर दुःख समोर कधीच गुडघे टेकणार नाही. विश्वास ठेव, चांगला मार्ग दिसेल. मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येईल. कितीही संकट आली तरी वाईट वागायचं नाही, सर्व काही ठीक होईल. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त प्रयत्न करताना दिसला पाहिजेस. मी आहे, लक्षात ठेव. आपण सगळ्या जगाला फसवू शकतो, पण त्या परमेश्वराला कधीच फसवू शकत नाही. तो सगळं पाहत आहे. आपले कर्म नेहमी चांगले ठेव. चिंता करू नका, कारण चिंता करून काही साध्य होत नाही. त्यापेक्षा चिंतन करा. त्यानंतर मोठ्या मोठ्या आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज शक्य होतील. पण म्हणून तुम्ही धीर सोडू नका. हाच प्रवास तुम्हाला देत जाईल. तुम्हाला पोहोचायचं आहे. कधी कधी जेव्हा खूप गोष्टी आपल्याला पाहिजे तशा होत नसतात तेव्हा आपल्याला प्रश्न पडतो, मी कुठे चुकत तर नाही ना? तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला सांगा की मी स्वप्न आहे, सहज पूर्ण होत नाही, त्यासाठी वेळ लागतोच. तुमचे आत्ताचे प्रॉब्लेम तुम्हाला पुढील कठीण प्रवासासाठी तयार करत असतात, जे कायम लक्षात ठेवा. म्हणून हार मानू नका. आता काय चालू आहे त्यावर लक्ष द्या. जे गेले ते भूतकाळात. आत्ता सवयी बदला. मतलबी लोकांपासून लांब राहा. जमलं तर थोडं टेन्शन कमी घ्या. चांगल्या लोकांच्या भेटी घ्या. कामापुरता मामा असणाऱ्या लोकांना आयुष्यात जागा देऊ नका. स्वामी म्हणतात, आयुष्यात फक्त संयम ठेवलात आणि परमेश्वरावर विश्वास ठेवला की तुमच्या सगळ्या गोष्टी जिंकता येतील. लक्षात ठेवा, कोणीतरी येईल आणि माझे भले करील, संकटाच्या गर्दीतून बाहेर काढेल, या आशेवर आयुष्याच्या रणांगणात कधीच जिंकता येत नाही. थोडा उशीर होईल पण यश मिळेल, पण सर्वोत्तम मिळेल. काळजी करू नका. श्री स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा कायम असावी. स्वामी म्हणतात, या मतलबी दुनियेत राहण्यासाठी फक्त दोनच जागा चांगल्या आहेत, त्या म्हणजे स्वामींच्या चरणात नाहीतर नामस्मरणात. स्वामी तुम्हाला सांगतात की लक्षात ठेवा, माझा भक्त जर मौन राहून जर सर्व काही सहन करत असेल तर त्याच्या मनाच्या आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो. बाळा, तू दुसऱ्यांचा विचार करतोस म्हणून तुझा विचार मी करतो. स्वामी म्हणतात, खऱ्या मनाजवर साथ दिली तर समोर दिसो, पण जर दिखावा केला तर फक्त शोधतच राहशील. बाळा, तू तुझ्या हेतूशी आणि मनाशी प्रामाणिक राहा. तुझ्या भोगाची तीव्रता आम्ही कमी करू.
अरे, जोपर्यंत आमच्या भक्ताच्या मनात आमचे नाव आहे, योग्य वेळ आल्यावर आम्ही स्वतः आपल्या आयुष्यात येतो आणि आयुष्याचं सोनं करतो. मनापासून स्वामींना साथ झाल्यास स्वामी परिस्थिती देतील. आयुष्यात असक्ष असं काहीच नाही. परीस वाट्याला येतो, पण आपल्याला ओळखता आले पाहिजे. जिथे वासना संपते तिथे स्वामी कृपा होते. त्याप्रमाणे दोन प्रवासी पायी जात होते. त्यांना भूक लागली होती. जाताना एक आमराई लागली. त्यांनी मालकाला विचारलं, आंबे घेऊ का? मालक म्हणाला, 15 मिनिटात जेवढे आंबे खाता येतील तितके खा. दोघांपैकी मालकाला जवळच एक माणूस गेला व मालकापाशी चौकशी करू लागला, या शेताचा मालक कोण? पुष्कळ चौकशी करू लागला अशा प्रकारे. दुसरा मात्र भराभरा आंबे खात होता. तेवढ्यात 15 मिनिट संपत आली. मात्र एकाचं पोट भरलं आणि दुसरा उपाशीच राहिला. या गोष्टीवरून हे साध्य घ्यायचं की नुसतंच प्रश्न विचारत बसायचं नाही. नाम घेतलं की काय होतं हे असं घ्यायचं की कुठे घ्यायचं, पण श्रद्धा ठेवून नाम घेत राहायचं. दुसऱ्याचे अनुभव ऐकण्यापेक्षा प्रत्यक्षात अनुभव घ्यायला शिका. नामाचा अर्थ आपल्या नामाने अर्थ काही लक्षात आला नाही तर देवाला कळते. नामाचे महत्त्व कळो वा न कळो ते घेत राहायचं. विश्वास ठेवा, तो कधीच तुम्हाला पडू देणार नाही. कोणाच्या नजरेत ना कोणाच्या पायात, सगळ्यांना सगळं मिळणार, फक्त संयम ठेवा. जर आपल्या हृदयात चांगुलपणाचा देव असेल तर दगडातही जीव असेल. रोज थोडं पण अगदी मनापासून आणि कुठल्याही अनपेक्षित शिवाय मागायचं. नाम घ्यावं तर फक्त नामच घेत राहावं. जोपर्यंत तुमची वेळ येणार नाही तोपर्यंत संयम ठेवावाच लागेल. बदला घेण्यात वेळ वाया घालवू नका. जे लोक तुम्हाला त्रास देतात ते शेवटी त्यांच्या स्वतःच्या कर्माला सामोरे जाणारच आहे. प्रत्येक चांगली गोष्ट घेण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नाही आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे स्वामी असतील. वेळ आली आहे, प्रत्येकाला सर्व काही मिळेल. वेळेपूर्वी इच्छा दुःखाचे कारण बनते हे लक्षात ठेवा. स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा कायम असावी. सुख आलं की भुरळून जाऊ नका आणि दुःख आले की कोसळूनही जाऊ नका. जर पाडणारे लाख आहेत तर तुम्हाला वाचवणाऱ्या ब्रह्मांडाचा मालक आहे. माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी प्रकाशाची आवश्यकता असते. तसाच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी स्वामींच्या चरणी भक्ती असणे गरजेचे आहे. स्वामी त्याचीच मदत करतात, स्वतःची मदत करतो. तुमच्या आयुष्यात आणखीन खूप आनंद बाकी आहे. इतक्या छोट्या संकटांना घाबरून कसं चालेल? परिस्थिती कितीही वाईट असली तरी आशेचा दिवा विझू द्यायचा नाही. स्वामी म्हणतात की फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या वेळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते.
जर आयुष्यात रस्ता सापडत नसेल तर स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करा. देवाने घेतलेल्या परीक्षेत उत्तीर्ण झाला तो कधीच अपयशी होत नाही. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. ईश्वर सतत कृपा करत आहे, पण तरीही आयुष्यात समस्या असेल तर त्याचे मुख्य कारण आपल्यामध्ये आहे. आपल्यातील अहंकार, नकारात्मक प्रार्थना, नकारात्मक दृष्टिकोन या गोष्टींकडे कृपेआड निर्माण होत आहे. म्हणून आपल्याला ईश्वराला शरण जायचं आहे. सद्गुरूंचा विकास करत हे अडथळे दूर करायचे आहेत आणि ईश्वरीय कृपेने अभिव्यक्ती करायची आहे. नको होऊ दास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून बघ, मी आहे तुझा विश्वास. स्वामी म्हणतात, या जगाकडून 1 कोटी रुपयांचा हिरा अंधारात हरवला, त्याला शोधण्यासाठी 5 रुपयाची मेणबत्ती उपयोगी आहे. एखाद्या गोष्टीचे महत्त्व आहे त्याच किमतीवरून असते तर त्याच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असते. कर्म चांगले असतील तर परमात्मा काही न मागता सगळं काही देईल. मनापासून सेवा केली तर कोणतीच इच्छा पूर्ण राहत नाही. आज तुला एक काम सांगतो, शक्य झालं तर स्वतःला ओळख, तसा स्वीकार, म्हणजे जग तुला तसा स्वीकारेल. तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांग, तो मी एका क्षणात दूर करेन. हा शब्द आहे माझा. श्री स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा कायम करतात. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.